नमस्कार दोस्त हो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज सादर करत असलेल्या कथेचं शीर्षक आहे दिसतं तसं नसतं. लेखक दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया दिसतं तसं नसतं. राज पुण्यातल्या भाटिया इंटरनॅशनल्सचे जनरल मॅनेजर. राजसाहेबांनी तीन कंपन्यांना टू व्हीलरमध्ये वापरल्या जाणाऱ्या एक्स या पार्टचे दहा हजार नग बनवण्याची ऑर्डर दिली आणि ऑर्डर देताना स्पष्टपणे बजावलं होतं, दोन टक्क्यापेक्षा जर जास्त रिजेक्शन झालं तर पुढची ऑर्डर मिळणार नाही. दोन कंपन्यांनी ठरलेल्या दिवशी सकाळी दहा वाजताच दहा हजार दोनशे नग आणून दिले. ठरल्यापेक्षा जास्त यासाठी की जर काही रिजेक्शन झालं तर भाटिया इंटरनॅशनलला प्रॉब्लेम येऊ नये. तिसरी कंपनी ज्यांचं कोटेशन सर्वात कमी होतं त्यांचा मात्र अजूनही ठाव ठिकाणा नव्हता. बहुतेक कमी किंमत कोट केली आहे म्हणजे मटेरियल सप्लाय करणं परवडत नसणार, राजसाहेबांना वाटलं. दोन वाजता राजसाहेब जेवण करून त्यांच्या केबिनमध्ये परतले आणि पाचच मिनिटात त्यांना सेक्रेटरीचा फोन आला. सर, त्या तिसऱ्या कंपनीनं मटेरियल आणलं आहे, पण त्यांनी दोनशे नग कमी आणलेत. इतक्या उशिरा सप्लाय आणि तो जरा कमी? राजसाहेब जरा चिडूनच म्हणाले. कोण कोण आलं आहे मटेरियल घेऊन? साहेबांनी विचारलं. सर, एक सदानंद नावाचा एक इसम आला आहे. पांढरा शर्ट, पांढरा पायजमा, डोक्यावर गांधी टोपी, कपाळावर गंध, अगदी साधासुधाच वेश आहे. सर, मला वाटतं बहुतेक त्यांचे ते सिनियर वर्कर किंवा सुपरवायझर वगैरे असतील. ओके, पाठव त्यांना आत माझ्या केबिनमध्ये, साहेबांनी चिडून सांगितलं. May I come in sir? सदानंदांनी विचारलं. काय रे, इतक्या उशिरा आणि ते पण दोनशे नग कमी? साहेबांनी सदानंदांना केबिनमध्ये शिरत असतानाच विचारलं. सर, तुम्ही दुपारी तीन वाजेपर्यंत मटेरियल सप्लाय करायला सांगितलं होतं. अहो, मी तर आधीच आणलं आहे. अरे पण आम्हाला मटेरियल चेक करायला थोडाफार वेळ तरी लागेल ना. आणि काय ते दोनशे नग कमी का आणलेत? का तुमच्याकडचा कच्चा माल संपला आहे? नाही सर, कच्चा माल भरपूर आहे, पण आम्ही फक्त नऊ हजार आठशेच नग बनवलेत. अरे पण त्यातलं काही रिजेक्शन आलं तर आयत्यावेळी काय करायचं आम्ही? एवढी साधी गोष्ट समजत नाही तुम्हाला? साहेबांनी जरा आवाज चढवून विचारलं.
सर, झिरो रिजेक्शनची गॅरंटी देतो मी तुम्हाला, अगदी शांतपणे पण मोठ्या आत्मविश्वासाने सदानंद म्हणाले. आणि ते जे म्हणाले ते पूर्णपणे खरे ठरलं. एकही नग रिजेक्ट झाला नाही. ब्रेवो, अभिनंदन सदानंद, केवढा आत्मविश्वास, राजसाहेबांनी प्रशंसा केली. त्यानंतर पुढे अनेक ऑर्डर सदानंदांच्या कंपनीला मिळू लागल्या आणि सदानंद आणि त्यांच्या कंपनीने देखील झिरो रिजेक्शनचा शब्द तंतोतंत पाळला. सदानंद, येत्या मंडेला आमच्या कंपनीचे सी ई ओ येणार आहेत. रात्री आठ वाजता मी डिनरचा कार्यक्रम ठेवला आहे. तुमच्या कंपनीतून कोणाला बोलवायचं? सर, आमचे एम डी येतील ना, सदानंद म्हणाले. <clears throat> Sadanand, तू देखील ये. अरे, तुझ्यासारखा हिरो लाभल्यामुळेच तुमची कंपनी झिरो रिजेक्शनची गॅरंटी देऊ शकते. खरं तर मला तुला आमच्याच कंपनीत घ्यावंसं वाटत होतं, पण तुला मी इकडे घेतलं तर मला खात्री नाही तुमची कंपनी झिरो रिजेक्शनचा शब्द पाळेल का ते. अर्थात तुझ्या कंपनीच्या एम डीसमोर मी तुझी प्रशंसा करीनच आणि मला खात्री आहे की त्यामुळे तुला यावर्षी चांगलं सॅलरी इन्क्रीमेंट मिळेल. You deserve it. तुला समजावून मराठीत सांगतो, पात्र आहेस तू त्याला. राजसाहेबांनी फाईव्ह स्टार हॉटेलमधली एक प्रशस्त रूम डिनरसाठी बुक केली होती. पावणे आठ वाजताच सदानंद हजर झाले, त्यांच्या नेहमीच्याच अगदी साध्या पांढऱ्या पोशाखात. सदानंद, अरे एम डी नाही आले अजून? राजसाहेबांनी विचारलं. येतीलच पुढच्या दहा मिनिटात, सदानंद अगदी आत्मविश्वासाने म्हणाले. आणि खरंच सदानंदांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या कंपनीचे एम डी दहाव्या मिनिटाला पोहोचले. सदानंदांनी एम डी साहेबांची राजसाहेबांशी ओळख करून दिली. राजसाहेबांनी अगदी मुक्त कंठाने सदानंदांची प्रशंसाही केली. तेवढ्याच राजसरांचा फोन वाजला. त्यांच्या कंपनीच्या सी ई ओंचा होता. Hi Raj, I am at the hotel reception. Okay sir, give me a minute. Sadanand, अरे सी ई ओ साहेब रिसेप्शनमध्ये आलेत, त्यांचा फोटो मी तुला दाखवलाच होता, ओळखशील ना तू त्यांना? त्यांना जरा घेऊन येतोस इथे डिनर रूममध्ये, राजसाहेब म्हणाले. पाचच मिनिटात सी ई ओ साहेबांचं आगमन झालं. सदानंद आणि सी ई ओ दोघंजण अगदी छान गप्पा मारत येत असल्याचं पाहून राज आणि सदानंदांच्या एम डी साहेबांना देखील आश्चर्यच वाटलं. हसतमुख चेहरा, प्रचंड आत्मविश्वास आणि मृदू बोलणं, आणि त्यामुळे कुणाचंही मन सहज जिंकण्याची कला सदानंदांना अवगत होतीच. सदानंद, जरा ती साहेबांची बॅग बाजूच्या टेबलवर ठेवून ये, राजसाहेबांनी सदानंदांना सांगितलं.
राज सर, तुम्ही सदानंदांना हे असं काम का सांगताय? चिडून एम डी साहेबांनी विचारलं. सो what, हे लहानसं काम करण्यात कमीपणा काय तो, आणि तुझं एका सुपरवायझरला? राजसाहेबांनी स्पष्टीकरण दिलं. राजसाहेब, please mind your language. Sadanand Mane हे आमच्या कंपनीतील सुपरवायझर नाहीत, तर ते कंपनीचे क्वालिटी ॲडव्हायझर आहेत. माझे आणि संपूर्ण कंपनीचे ते गुरु आहेत. त्यांच्या साध्या राहणीवरून त्यांची किंमत ठरवू नका. क्वालिटी मॅनेजमेंटमधील त्यांच्या इतका एक्सपर्ट तुम्हाला अख्ख्या भारतात शोधून सापडणार नाही. Just for your information, Sadanand आणि मी एम टेक बरोबर केलं. आम्ही हॉस्टेलला रूम पार्टनरही होतो. अहो, ही कंपनी चालू करण्यासाठी त्यांनीच मला आर्थिक मदत केली आहे. हे असं सी ओ साहेबांकडून ऐकताना राजसाहेब अगदी मनोमन वरमलेच. सदानंदांच्या साध्या राहण्याने क्षणात इतरांमध्ये मिसळून जाण्याच्या स्वभावामुळे मी त्यांच्यातल्या मोठ्या माणसाला ओळखूच शकलो नाही आणि मी त्यांना कधी एकेरी संबोधायला लागलो कळलंच नाही. मी सदानंदांची आणि तुम्हा दोघांची माफी मागतो, राजसाहेब अगदी कळवळीने म्हणाले. झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणत सदानंदांनी सर्वांबरोबर मनसोक्त गप्पा मारत भोजनाचा आस्वादही घेतला. राजसाहेब, अहो मी केव्हाच विसरलोय, तुम्ही विसरून जा बरं, असं म्हणत त्यांनी राजसाहेबांचा निरोप घेतला. ओशाळलेल्या मनस्थितीतच राजसाहेब घरी पोहोचले. तर बाबा, अहो कॉलेजमध्ये मी फर्स्ट आले ना, त्याबद्दल मला हे प्राईज मिळालं आहे, ही बुक्स मिळालेत, असे म्हणत राजच्या मुलीने तिला मिळाली चार पुस्तकं राजसमोर ठेवली. त्या सर्व पुस्तकांचे लेखक एकच, साधे भोळे सदानंद माने. आणि बाबा, पुढच्या आठवड्यात ना क्वालिटी मॅनेजमेंटचे गुरु आणि विख्यात लेखक सदानंद माने सर आमच्या कॉलेजने आयोजित केलेल्या कॉन्फरन्सला चीफ गेस्ट म्हणून येणार आहेत. या कॉन्फरन्सला पॅरेंट्सनाही बोलावलं आहे बाबा, तुम्ही नक्की यायचं आहे. आणि प्रिन्सिपलनी सदानंद माने सरांची ओळख करून देण्याची अवघड जबाबदारी अहो बाबा माझ्यावर टाकली आहे. बाबा, तुम्ही सदानंद सरांना कधी भेटलात का हो? त्यांच्याबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? नाही, तशी इंटरनेटवर सर्च केलं की भरपूर माहिती मिळेल, पण तुम्ही मला मदत कराल ना माझी स्क्रिप्ट बनवायला? प्लीज बाबा. <laughs> काय मंडळी, पटलं ना? दिसतं तसं नसतं. अहो मग अभिप्रायात नक्की कळवा. बरं, आजचं आपलं अभिवाचन आणि सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळींना सबस्क्राईब देखील करायला सांगा. धन्यवाद.